N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
ओबीसी समाजाचे महानायक नामदार छगन भुजबळ यांच्या महामेळाव्याला हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा, अविनाश भोसीकर यांचे आवाहन. नववर्षाच्या सात जानेवारी रोजी होणाऱ्या ओबीसी समाजाच्या महामेळाव्याला नरसी येथे हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन ओबीसी महामेळाव्याचे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर आणि ओबीसी समाजाचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र देमगुंडे, माऊली गीते यांनी धर्माबाद येथे केले. दिनांक वीस डिसेंबर रोजी धर्माबाद तालुक्यातील ओबीसी बांधवांची आज शासकीय विश्रामगृहावर दुपारी दोन वाजता बैठक घेण्यात आली. या बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, जिल्हाध्यक्ष महेंद्र देवगुंडे, माऊली गीते यांची उपस्थिती होती. मराठा समाजाच्या होत असलेल्या आरक्षण आग्रही भूमिकेला विरोध करत मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे, पण ते ओबीसीला धक्का न लावता आमच्या हक्काच्या आरक्षणाला कोणी धक्का लावू नये या मागणीसाठी ओबीसी बांधवांचा विराट असा मोर्चा सात जानेवारी रोजी नरसी येथे संपन्न होणार आहे. या मोर्चाला ओबीसी समाजाचे महानायक नामदार छगन भुजबळ साहेब, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आमदार पंकजाताई मुंडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार महादेव जानकर, आमदार टी पी मुंडे, आमदार विनय कोरे यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार असल्याचेही यावेळी महेंद्र देमगुंडे यांनी सांगितले. धर्माबाद येथून हजारो ओबीसी बांधव या नरसी येथील महामेळाव्याला जाणार असल्याची माहिती धर्माबाद येथील ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. यावेळी धर्माबाद शासकीय विश्रामगृहावर धर्माबाद तालुक्यातील विविध जाती धर्मातील सामाजिक कार्यकर्ते, बारा बलुतेदार समाजाचे तालुका संघटनेचे सर्व अध्यक्ष या बैठकीला उपस्थित होते. नियोजनाची बैठक यानंतर चार दिवसानंतर होणार असून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जबाबदारी घेऊन विशाल असा मोर्चा नरसी येथे संपन्न करण्याचा निर्धार यावेळी ओबीसी बांधवांनी केला. N for न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
नमस्कार मित्रांनो, या न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो धर्माबाद येथील विश्रामगृह या ठिकाणी. आपल्या ओबीसी समाजाचे अ, वरिष्ठ मंडळी व नेते मंडळी आले आहेत. आपण अ, नरसी येथे सात जानेवारी सात जानेवारी रोजी ओबीसी महामेळावा एक अ, मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यासाठी धर्माबाद येथे विश्रामगृह इथं बैठक घेण्यात आली. त्याप्रमाणे आपण बैठकीचे आयोजन व कार्यक्रमाचे नियोजन कशा प्रकारे केलं तर आपण साहेबाकडून जाणून घेऊया.
या ठिकाणी धर्माबाद येथे येथे ओबीसी समाजाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची इथं बैठक झालेली आहे. धर्माबाद तालुका हा ओबीसी बहुल तालुका आहे. येणाऱ्या सात जानेवारी रोजी नरसी नांदेड या ठिकाणी भव्य असा ओबीसी महामेळावा त्या ठिकाणी होणार आहे. या महामेळाव्याला किमान पाच लाख ओबीसी बांधव एकवटणार आहेत. या महामेळाव्याला राज्याचे मंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी बहुजनांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्या ठिकाणी ओबीसी जनमोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, प्राध्यापक T P Munde sir, Subhash Gaikwad sir, Gopichandji Padalkar साहेब, विनय कोरे साहेब असे अन्य अनेक सर्व समाज घटकातील राज्याचे सर्व नेते या महामेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. मी आपल्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातल्या आणि परिसरातल्या सर्व ओबीसी बांधवांना मी या ठिकाणून आवाहन करतो की आपण सर्वांनी या ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी, कारण हा आमचा मेळावा महामेळावा कुणाच्या विरोधात नाही, हे आमचं जे आरक्षण त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला दिले त्याचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी येणाऱ्या सात जानेवारी रोजी नरसी येथे आपण जमावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका Kishori Shahane Vij. N four न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.